नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत. पण हा पक्ष्याचा आवाज पहा, खूप सुंदर येतोय. सकाळी सकाळीच घरात छान पक्षी आला होता. तर रोज मागच्या बाजूला जे आमचे जास्वंदीचे झाडं आहेत तिथे हा पक्षी येतो छान जास्वंदाच्या जे फुलांचा रस आहे ते प्यायला. आज तो कसा काय माहिती, पण घरातही आला होता. असो, हे पहा इथे छान आता चिकू पिकलेले आहेत. त्याचे 2-3च चिकू होते ह्या झाडाला आणि त्यातले सुद्धा 2 चिकू आता चांगले पिकले होते. म्हटलं चला हे चिकू तरी आपण आता तोडून घ्यावेत, नाही तर उन्हाने ते सुद्धा खराब होतील. तर आज हे 2 चिकू काढून घेतले. ह्या झाडाला एकूण 3-4 चिकू होते, त्यातले हे 2 पिकलेत. अजून 1-2 थोडेसे मोठे आहेत, तेही 1-2 दिवसात पिकतीलच. त्यानंतर लिंबूसुद्धा 1-2 लिंबू छान पिवळे तयार झाले होते, तेही काढून घेतले. कारण झाडावर असले तर कसं ना उन्हाने ते खूप खराब होतात. आता सध्या ऊन खूप जास्त पडतंय, तर त्यामुळे ते काढून घेतले आणि फ्रीजमध्ये छान कॅरीबॅगमध्ये ठेवले की मग चांगले टिकतात किंवा बरणीत भरून ठेवले की टिकतात. आता हे पहा, इथे एक पार्सल आलं आहे. आलं आहे म्हणजे आम्ही ही गोष्ट एक मागवलेली आहे घरासाठी. खूप सुंदर अशी गोष्ट आहे आणि तुम्हाला मी जेव्हा याची किंमत सांगेल ना, तुम्हाला खरंच विश्वास बसणार नाही की एवढी स्वस्त कशी काय मिळू शकते. तर एका बॉक्समध्ये दुसरा बॉक्स, असं वाटलं की यांनी खरंच बॉक्सच पाठवला आहे की काय, पण नाही. ह्या बॉक्समध्ये आता जी गोष्ट मी मागवलेली होती तर ती आलेली आहे. तर हा आहे एक लॅम्प, ज्याला आपण वॉल लॅम्प म्हणू शकतो. तर हा छान असा सुंदर असा लॅम्प आहे. आम्हाला बरेच दिवस झालं लॅम्प घ्यायचा होता भिंतीला लावण्यासाठी, पण आम्ही पुण्यातली जी तपकीर गल्ली आहे तिकडेसुद्धा जाऊन आलो. तिकडे होते सुंदर सुंदर लॅम्प होते, पण ते काही आपल्या बजेटमध्ये बसत नव्हते, म्हणजे बऱ्यापैकी कॉस्टली जात होते. आणि आम्ही पाहत होतो जो आम्हाला असा 1000-1500पर्यंत जरी मिळाला तरी चालणार होता आणि त्यापेक्षा कमी मिळाला तर उत्तमच आहे ना, म्हणजे पैसे वाचले तर कोणाला नाही आवडत. तर हा असा एक लॅम्प आम्हाला मग ऑनलाईन दिसला, ॲमेझॉनवरून आम्ही हा लॅम्प मागवला. आता हा सुंदर असा लॅम्प आहे फक्त 350 रुपयाचा है ना. खूप सुंदर दिसतोय, मस्त वाटतोय. आणि ही जी बेडरूमची भिंत आहे त्याच्या पडद्यांना हा अगदी व्यवस्थित मॅचसुद्धा होतोय. आणि रात्रीच्या वेळी 3 रंगांचे ह्याचे लाईट आहेत, लाईट आपल्याला वेगळा सेपरेट घ्यावा लागतो. तर लाईटचा जो रंग आहे तो 3 रंगांमध्ये आहे. आता हे पहा इथे ना, हे आहे ओवांचं झाड. तर आमच्या इथे ना कदाचित ओवा बनवताना की काय, पण 1-2 ओवांचे दाणे इथे पडले असावे आणि त्याचं छान असं ओवांचं जे रोप तयार झालं होतं आणि त्याला आता छान ओवासुद्धा लागले आहेत. हे जे तुम्हाला बारीक बारीक फुलं दिसतात ना, तर हे फुलं म्हणजे त्याची जी प्रत्येक पाकळी आहे ती म्हणजे एक ओवाचा दाणा. तर असे हे ओवांचं हे झाड आहे. आणि आतापर्यंत आम्ही यातूनसुद्धा छान जवळपास एक 20 ते 25 ग्रॅम तरी ओवा काढल्या असतील, कारण हे असं अचानक आलेलं झाड आहे आणि मी तर पहिल्यांदाच असं ओवांचं झाड असतं हे तर पहिल्यांदाच पाहिलं होतं. हे पहा, आता ह्या ओवा मी काढून आणल्या आहेत. याला फक्त चुरून घेतलं आणि पाकडून घेतलं की मग ओवा बाजूला होता आणि ती जी घाण आहे ती बाजूला होते. तर आता त्यानंतर ना तर मुलीला खाण्यासाठी छानपैकी काहीतरी बनवून ठेवावं म्हटलं, कारण बऱ्याचदा काय असतं, मुलं ड्रायफ्रूट सगळे ड्रायफ्रूट असं खात नाही. बदाम खाल्ले जातात, काजू अक्रोड हे खाल्ले जातात, पण अंजीर मात्र अजिबात खाल्लं जात नाही. बऱ्याचदा काही जणांना आवडत असेल, पण आमच्याकडे तरी माझ्या मुलीला अंजीर एवढं नाही आवडत, म्हणून मग ती काय करते, अंजीर आणि खजूर खाणंच टाळते, बाकीचे ड्रायफ्रूट ती खाते. मग म्हटलं चला अंजीरचं काहीतरी बनवून ठेवावं, म्हणजे तिला कळणारही नाही की हे अंजीरचं आहे आणि खाल्लंही जाईल. तर ह्यासाठी हे अंजीर मी साधारण 1-2 तास भिजत घातले होते. आपल्या साध्या नॉर्मल पाण्यामध्ये हे भिजत घातले होते आणि त्यानंतर ना ह्या अंजीरचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतले. आता हे अंजीर भिजत का घातले होते, एकतर ते थोडेसे कडक होते त्यामुळे हे परत मिक्सरला खूप जास्त असे वाटले गेले नसते, आणि दुसरं म्हणजे मी ते आणल्यापासून फ्रीजला ठेवलं होतं त्यामुळे तर ते अजूनही कडक झाले होते. तर जर समजा आपल्या म्हणजे तुमच्याकडे जे अंजीर असतील ते एवढे कडक जर नसतील तर तुम्ही असे डायरेक्ट कट करून मिक्सरला फिरवले तरी चालेल बरं का. तर मी आधी तर बदाम भाजून घेतले, अगदी थोडेसे रोस्ट केले, खूप नाही, आणि हे मिक्सरला चांगले वाटून घेतले. तर हे बघा असं वाटण करून झालं. हे जे जाडसर बदाम दिसतात ते सुद्धा मी नंतर ह्या मिक्सरला वाटून घेतले होते. आणि बदामाची पावडर करून झाली की त्यानंतर ह्याच मिक्सरच्या भांड्यात मग जे भिजून घेतलेले अंजीर होते ते टाकले आणि एक 10 ते 12 खजूर टाकले, बिया काढून घ्यायच्या त्याच्या, आणि खजुराचे तुम्ही तुकडे करून टाकू शकतात. आणि हे खजूर आणि अंजीर मिक्सरमधनं चांगले फिरून घेतले. हे बघा असे छान बारीक असे वाटून घेतले. आता एका जाडपुडाचं भांडं घ्यायचं, म्हणजे पातेलं म्हणा किंवा कढई म्हणा, आणि त्यामध्ये टाकले तूप, एक साधारण एक छोटा चमचा भरेल एवढंच हे तूप आहे. तर तूप टाकल्यानंतर त्यामध्ये ही जी आपण खजूर आणि अंजीरची पेस्ट म्हणण्यापेक्षा खजूर आणि अंजीर जे आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं होतं ते या तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं. खूप वेळ लागत नाही बरं का, अगदी 10-15 मिनिटात आपली ही जी वडी आहे, अंजीर वडी याला म्हणू शकतो, ही तयार होते. हे तुपामध्ये परतून झालं की लगेच याच्यात बदामाचे जे आपण पूड बनवून घेतलेली होती ती टाकली आणि तीसुद्धा ह्याच्यात चांगली एकजीव करून घेतली. आता हे आपल्याला असं वाटायला लागलं की ह्या कढईला हे चिकटायला लागलं आहे, तर त्यावेळी थोडंसं आपण ह्यात तूप ॲड करू शकतो, किंवा मग अगदी बारीक गॅसवरती हे एकजीव करायचं आणि हे सगळं मिश्रण एकजीव झालं की लगेच गॅस बंद करायचा.
हे बघा, हे सगळं छान आता एकजीव झालेलं आहे. मी आता गॅस बंद केला आहे आणि हे जे मिश्रण आता तयार झालं आहे याचा आपण लाडू बनवू शकतो किंवा छान रोल बनवू शकतो. पण मी इथे आपली साधी वडी बनवणार आहे, अगदी झटपट तयार होतं म्हणून. तर हे पहा, इथे ताटाला छान तूप लावून घेतलं आणि त्यावरती हे जे सगळं मिश्रण होतं ना हे टाकायचं आणि चांगलं थापून घ्यायचं. हे मिश्रण जे आहे ना हे आधी थोडंसं थंड होऊ द्यायचं बरं का, नंतर या ताटामध्ये काढायचं आणि मग चांगलं थापून घ्यायचं. तर हाताने म्हणा किंवा मग एखाद्या वाटीचा जो मागचा भाग असतो त्याच्याने हे चांगलं थापून घ्यायचं. आपल्याला किती जाड किंवा बारीक वडी हवी आहे त्या अंदाजाने हे थापून घ्यायचं आणि लगेच वडी पाडून घ्यायची. फक्त ही वडी कट केल्यानंतर एक 10-15 मिनटं याला थोडंसं सेट होऊ द्यायचं. आता इथे मी गोड काही वापरलेलं नाही आहे, पण तुम्हाला जर आवश्यकता वाटत असेल तर थोडंसं गूळसुद्धा तुम्ही याच्यात ॲड करू शकतात. पण आपण अंजीर आणि खजूर दोन्हीही गोड पदार्थ वापरलेत, त्यामुळे मी इथे बाकी गोड काही टाकलेलं नाही आहे. पण जर समजा आपल्याकडनं बदामाचे पावडर जास्त झाले किंवा आपल्याला इतर ड्रायफ्रूटही याच्यात ॲड करायचे आहेत तर त्या केसमध्ये तुम्ही थोडासा गूळ ह्याच्यात टाकू शकतात आणि गूळ टाकून मिक्सरला फिरवलं की त्यानंतर हे थापून घ्यायचं. आता हे पहा, इथे ही वडी तयार झालेली आहे. छान लागते ही वडी आणि मुलं ही वडी जर असेल ना तर चॉकलेट समजून व्यवस्थित खातात. चॉकलेट समजून म्हणण्यापेक्षा चॉकलेटसारखं पटकन खातात. तर मग हा होता माझा आजचा छोटासा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडला असेलच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.